नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खास गव्हाच्या पिठाचे मोदक. हे मोदक अगदी सोप्या पद्धतीने घरी करता येतात. नमस्कार, चला रेसिपी करूया. सर्वात आधी आपण पाहूया गव्हाच्या पिठाच्या मोदकासाठी लागणारे साहित्य. मी इथे एक कप दूध, एक कप गूळ, एक कप गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ, थोडीशी वेलची पू वेलची पूड, एक नारळ, दोन चमचे तूप आणि एक चमचा खसखस आणि थोडेसे चिरलेले सुके मेवे घेतलेले आहे. नारळ फोडून चिरून घेतले आहे. आता मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. मोदकासाठी लागणारे पीठ आता मळून घेऊया. मी इथे एक भांडं घेतले आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून थोडंसं मीठ घालून आणि थोडं थोडं करत दूध घालून पिठाला छानपैकी मळून घेतलेलं आहे. पिठाला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. गव्हाचे पिठाचे मोदक आरोग्यदायी असतात, कारण ते तांदळाच्या उकडीपेक्षा हलके पडतात. ते मी थोडं थोडं दूध घालून पिठाला छानपैकी घट्ट मळून घेत आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा घालून पिठला मळून घेऊ शकतात, पण दूध घातल्याने ना मोदक छान मऊ होतात. तुम्ही बघू शकता इथे मी पीठ छानपैकी घट्टसर मळून घेतलेले आहे. थोडंसं तूप घालून आपण एक दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया. चला आता मोदकाचे सारण बनवायला घेऊया. मी इथे कढई घेतलेले आहे, त्यात दोन चमचे तूप घातले आणि थोडंसं एक चमचा मी खसखस घालून तुपामध्ये फिरवून घेतले एक दोन मिनिटांसाठी. मग पुन्हा आपण बारीक केलेलं खोबरं घालून एक पाच दहा मिनिटं आपण फिरवून घ्यायचं आहे. छानपैकी ते खसखस आणि खोबऱ्याला एक जीव करून घेतलेले आहे आणि आता आपण गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ वितळेपर्यंत आपण छान फिरवून घ्यायचं आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता मी सारणमध्ये बारीक चिरलेले काजू आणि बदाम घालत आहे. काजू बदाम घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता एक चमचा वेलची पूड घालून थोडंसं फिरवून गॅसला बंद करून घ्यायचं आहे. इथे गॅस चालू करून मी एक स्टीलचं पातेलं घेऊन एक तांब्याभर पाणी घेऊन छानपैकी उकळून घ्यायचं आहे. चला तर आता आपण मोदक बनवायला सुरू करूया. इथे पिठाला थोडंसं तूप लावून छानपैकी मळून घ्यायचं आहे.
पिठाचे छोटे छोटे गोळे करून त्यांना लाटून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण खूप जोरात लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायचं. गव्हाचं पीठ लाटताना लक्षात ठेवा, ते फार पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडसुद्धा नाही, कारण खूप पातळ लाटलं तर मोदक फुटू शकतो आणि जाड लाटलं तर खाताना घट वाट वाटतो. मी इथे छोटे छोटे स सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि आता थोडं सारण घालून आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. आता आपण मोदकाला कळ्या पाडणार आहोत. कळ्या पाडताना हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, जास्त जोर नाही लावायचं. कळ्या जितक्या सुंदर पडतील तितका मोदकाचा आकार छान दिसतो. अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदकला तयार करून घ्यायचा आहे. मी इथे सर्व मोदक तयार करून घेतले आहे. आता हे मोदक वाफेवर उकडीला ठेवायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं वाफलं की हे मोदक छान शिजून तयार होतात. आपले गव्हाचे पिठाचे मोदक उकडून छान मऊसर शिजले आहेत. बघा ना, किती सुंदर दिसत आहे हे मोदक. आपले मोदक आता तयार झाले आहेत. आता आपण या मोदकला गरमागरम सर्व करूया. आता हे आपण प्रेमाने बनवलेले मोदक गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया. हे बघा मंडळी, अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेले खमंग आणि स्वादिष्ट गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओला भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.